क्रांती सूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वराच्या प्रतिमेचं अनावरण या ठिकाणी होणार आहे. सगळ्यांना माझी विनंती असणार आहे, आपण कोणीही आजूबाजूला न जाता थांबावं. ज्यांचं आपल्याला सुंदर गेल्या 2 तासापासून मार्गदर्शन मिळालं, प्रबोधन झालं, ते कीर्तन केसरी तानाजी पाटील यांना विनंती करतो की कृपया आपण शिवभक्त परायण कीर्तन केसरी तानाजी पाटील थोटवाडीकर गुरुवर यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांना आशीर्वाद. यानंतर गेल्या आपल्या सुंदर गायनाने, मधुर वाणीने आपल्या सगळ्यांची कानं मंत्र करणारे गायनाचार्य गंगाधर पाटील मलकापूरकर यांना विनंती आहे, कृपया आपण समोर यावं. यानंतर सुंदर असा गणेश पांचाळ मगावकर, मारुती पाटील राजापूर यांनाही विनंती करतो, कृपया आपण. आदरणीय सुभाष पाटील आस्तुरकर यांना विनंती आहे, कृपया आपण समोर यावं. माधवराव बेंद्रे खंडगाव यांना विनंती आहे, कृपया आपण समोर यावं. यानंतर बाराळी येथील भजनी मंडळ यांना विनंती आहे, कृपया आपण समोर यायचं आहे. यानंतर राजू महाराज थोटवाडीकर यांना विनंती आहे, कृपया आपण समोर यावं. गेल्या अनेक वर्षापासून बेल फुलाची आपल्या सगळ्यांना सोय करणारे माधव महाराज फुलारी बाराळीकर यांना विनंती करतो, कृपया आपण समोर यावं. बाबूराव पांचाळ सर थोटवाडीकर यांना विनंती आहे, कृपया आपण समोर यावं. व्यंकटराव निर्णे थोटवाडीकर, थोटवाडी भजनी मंडळ यांना विनंती आहे, कृपया आपणही. यानंतर उदगीर येथील भजनी मंडळ.
तीन, दोन, दोन, दोन.
उदगीर भजनी मंडळ.
किती आहे? तीन.
महिला भजनी मंडळ उदगीर व महिला भजनी मंडळ यांना विनंती आहे, कृपया आपण हे घ्यायचं आहे.
सरका, थोडं समोरून सरका.
गावातून कोणी चुकलं असलं तर दुसऱ्या बाहेर गावच्या मंडळाला सांगायचं.
काय? होय, ओय.
गंगाधरप्पा स्वामी.
तुम्ही या की बघायचं, थोडं भजन मंडळ या.
या गंगाधरप्पा या. कलंबरचे सोयरे.
बाहेर कोणी असतील.
गावातील भजनी मंडळ आनंद महाराज मुंडगे यांना विनंती आहे, कृपया आपण फुलप्पा दादा आपणही गुरुवर्यांचा आशीर्वाद घ्यावा. बाहेरगावचे कोणी भजनी मंडळ कृपया असतील तर आपण समोर यायचं. ज्यांनी गेल्या महिनाभरापासून ग्रंथाचं वाचन आणि परिचय केलेला आहे, नागनाथ मामा हिवारे, बालाजी तरगुडे यांना विनंती आहे, कृपया आपण हे गुरूंचा आशीर्वाद आपण घ्यावा. आदरणीय विठ्ठल पाटील यांना विनंती आहे, कृपया आपण हे समोर यायचं आहे.
संकटे मामा.
संकटे सर यांना विनंती आहे, कृपया आपणही समोर यायचं आहे.
काय म्हणते तुम्ही?
बाबू महाराज दुपारी यांना विनंती आहे, कृपया आपण ही.
एकूण एकाला सहकार्य करायचं, कोणाचं चुकलं बुकलं तर मी.
सुभाष अप्पा स्वामी गिरगाव यांना विनंती आहे, कृपया आपण आशीर्वाद घेण्यासाठी समोर यायचं आहे. सुभाष अप्पा.
कशाही प्रकारची सेवा, घरटी सेवा करा. उगाच कोणाची चुका काढ नका. कोणाचं चुकत असलं तरी चालेल. नवीन आहेत मुलं.
येवतीकर काय नाव? या ठिकाणी रुद्राक्ष येवतीकर वीणेची सेवा गेल्या 8 दिवसापासून ते करत आहे. संजय विदरचे नातू आहेत का?
हा.
रुद्राक्ष गंगाधर मंदाडीने गेल्या 8 दिवसामध्ये ही सगळी साऊंड सिस्टीम उत्कृष्टरित्या चालवली. मी गंगाधर मंदाडीला विनंती करतो, कृपया आपणही गुरुवर्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि पुढील वर्षभर अशीच मनापासून सेवा करावी. आमचे Balaji Sadhu आप्पा गेल्या 8 दिवसापासून लाईव्ह सगळ्या कार्य चालवणारे आमचे बंधू पत्रकार Balaji Sadhu, टोटल दिवसभराचे सगळे कार्यक्रम यूट्यूब वरती लाईव्ह बालाजी साधूंनी महाराष्ट्रभर प्रसिद्ध केले. तंत्रज्ञान सप्ताह हा आपला तंत्रज्ञानामध्येही आता पुढे गेलाय.
सांगा एकमेकाला मुलं.
कोणी राहिला असेल कृपया आपण या बाबू बापडिल्या. अर्जुन मामा दुपारे.
किती आहेत? आहेत का?
ग्रंथाचं सूचन करणारे गुरुबसप्पा साधू यांना विनंती करतो, आपणही गुरुवर्यांचा आशीर्वाद घ्यावा. माधव घुळे यांना विनंती आहे, कृपया आपणही अखंड सेवेत राहणारे ही मंडळी आहेत. मांजरी येथील भजनी मंडळ, कृपया आपणासही विनंती आहे, कृपया आपण, कोणी आहे का मांजरीचे? पैसमाळची भजनी मंडळपैकी कोणी असतील तर कृपया आपणही यावं.
मांजरीचे आहेत की?
मांजरीचे पाहुणे या.
हा अण्णा, बापसोडी, बापसोडी.
बापसेटवाडीची भजनी मंडळ यांनाही विनंती आहे, कृपया आपण बापसेटवाडी येथील भजनी मंडळ कृपया आपणही समोर यावं. कुणाचं चुकून राहिलं असेल तर आपल्या सगळ्यांची या ठिकाणी माफी मागून आपण या ठिकाणी आशीर्वादाचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी थांबूयात. यानंतर महिला भजनी मंडळ गंगाखेड यांना विनंती आहे, कृपया आपण समोर यावं. हो, गेल्या महिला भजनी मंडळ बाराळी, कृपया आपणही समोर येऊन आशीर्वाद घ्या. महिला भजनी मंडळ बाराळी. गंगाधर साधू, आपणही आशीर्वाद घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्या सगळ्यांनाच जरी श्रीफळ मिळालं नसेल तरी आपांचा इथं उपस्थित सगळ्यांना गेल्या 8 दिवसामध्ये सेवा करणाऱ्या प्रत्येकांना आपांच्या नजरेतून आपण सगळेजण आशीर्वाद घेऊया आणि हा आशीर्वाद, हे श्रीफळ घेण्याचा कार्यक्रम आपण थांबूया. आपा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी महात्मा बसवेश्वराचं ध्वजारोहण या ठिकाणी नंदगाव भजनी मंडळ कृपया आपण यावं आणि धोंडीबा तरगुडे यांना विनंती आहे, कृपया आपण हे आशीर्वाद घेण्यासाठी समोर यायचं आहे. तर या ठिकाणी हनुमान मंदिराच्या समोर अनेक वर्षापासून महात्मा बसवेश्वराची प्रतिमा ध्वजारोहण केलं जायचं आणि गेल्या अनेक दिवसापासून तरुणाईची तरुणाईची इच्छा होती की 12व्या शतकातील पहिल्या लोकशाहीचे प्रणेते, ज्यांचं जगामध्ये, भारतातच नव्हे तर जगभर ज्यांची प्रेरणा घेतली जाते, असे हे लोकशाहीचे प्रणेते, धर्मप्रसारक, जात, पंथ, रूढी, परंपरा याला सारून ज्यांनी धर्मप्रसाराचं काम केलं, ज्यांच्या प्रेरणेने प्रत्येकाचं, आता आपण सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जन्मदिवस आहे. इतिहास हा माणसांना घडवत असतो, त्याचं आचार विचार बदलत असतो. कितीही माणसाला जरी संकट आली तरी त्यांच्या प्रतिमेला पाहिलं, त्यांच्या विचारांना पाहिलं तर माणसाच्या आयुष्यातील संकटही दूर जातात. त्यातलाच हा आपल्या धर्मातील एक उच्च विचार असणारं व्यक्तिमत्व, ज्यांच्या आचारांनी विचारांनी आपण सर्वजण नीट होऊ, आपले संकट टळतील, अशा ह्या क्रांती सूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वराच्या ची एक सुंदर अशी पूर्णाकृती प्रतिमा या ठिकाणी आपल्या जिरगा नगरीमध्ये अश्वारूढ झालेली आहे. तिचं उद्घाटन या ठिकाणी गुरुवर्यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. सर्व आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि गुरुवर्यांच्या शुभ हस्ते महात्मा बसवेश्वरांच्या या पूर्णाकृती प्रतिमेचं अनावरण या ठिकाणी गुरुवर्यांच्या हस्ते होणार आहे. काही भजनी मंडळ आहेत, लोहगावची भजनी मंडळ आहे, त्या महिला भजनी मंडळ, त्यांनीही आशीर्वाद घ्यायचा आहे. यानंतर ज्यांचं टाळ आरतीचं कीर्तन झालंय का, शिवभक्त परायण केशव महाराजांना विनंती करतो, कृपया आपणही या ठिकाणी आशीर्वाद घ्यावा. गंगाधर साधू, आपणही या ठिकाणी प्रसाद घ्यायचा आहे. सूर्यकांत घेवारे, आपणही प्रसाद घ्यावा. धोंडीबा मामा तरगुडे, आपणही समोर यायचं आहे.
त्याची फोटो निघते पण.
बापूराव मामा तरगुडे यांनाही विनंती आहे, कृपया आपणही प्रसाद घ्यावा. मी गुरुवर्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे की या तरुणाईंच्या संकल्पनेतून, या नवतरुणांच्या संकल्पनेतून या ठिकाणी जे अश्वारूढ असं क्रांतिसूर्य, क्रांतिज्योती महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचं अनावरण या ठिकाणी गुरुवर्यांच्या हस्ते होईल. मी गुरुवर्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी त्या प्रतिमेचं अनावरण करूयात. कीर्तन केसरी तानाजी पाटील थोटवाडीकर यांनाही विनंती करतो की आपण सर्वजण जाऊन